काय शंभू ते बैल गुरुजींना करतोय तो.
नमस्कार केला
आजी आजोबांना करू नये.
लांबूनच करायचा.
असं बस बस. हो तुझी आजी तिकडे.
आजोबांना कर.
बर.
फुलं आहे तुम्ही मागून घ्या ना, आम्हाला चोरून तोडून नेतात. ऊन होतं ना तेव्हा छत्री घेऊन खेळायचा.
हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे Kajal_Ankur या चॅनलमध्ये. आणि आज आहे सत्यनारायण, कारण श्रावण महिना संपत आला आहे, शेवटचे दोन दिवस राहिले. श्रावण महिन्यात सत्यनारायण एकदा तरी करावा आणि म्हणून आज तो आम्ही दिवस ठरवला आहे. कारण आम्ही नुसते बाहेर भटकत होतो, दोन तीन दिवस बऱ्हाणपूरला गेलो, ते व्हिडिओ तुम्ही पाहिले असतीलच, नसतील पाहिले तर ते पाहून घ्या. त्यात छान कीर्तन रोज रात्री होत होतं, काका देवेन काका करत होते आणि आम्ही तिथे खूप मज्जा केली.
इथे आबोलीचं ग मांडून राहिली आहे, मांडून म्हणजे खांब वगैरे बांधते. आणि ते आणले का ग बाई पण
काय
तोरणासाठी आंब्याचे पानं.
आंब्याची पानं आणून देत आहे पप्पा.
हम्म ठीक आहे, चल करतो तोपर्यंत रांगोळी काढून दे आणि चारी बाजूंनी. सत्यनारायण त्यामुळे चाललेलं आहे इथे प्रसाद भाजण्याचं काम, भाजी पोळी सगळं झालंय. म्हणत आहे बघ काय चाललंय छोट्या. बंदर मामा सगळं आणून ठेवलंय, स्वतःला आंघोळ करायची. लागलं का शंभू? अहो पूजेची सगळी तयारी आपली छान मस्त मांडून झालेली आहे. आणि शंभू राजा आमच्या पप्पा आप्पाच्या शेजारी बसून टी व्ही बघणं चाललंय. आणि इथे आप्पाचं झालेलं आहे पूजा व्यवस्थित सगळे मांडण्याचं काम, कारण आज आहे आमच्याकडे सत्यनारायणाची पूजा.
ओम केशवाय आचम्य केशवाय नमः स्वाहा, ओम नारायणाय नमः स्वाहा, माधवाय नमः स्वाहा. चौथ्यांदा पाणी समोर तामना तोडून द्या. गोविंदे जास्तो वृक्षाल्य द्विराजम्य. ओम केशवाय नमः स्वाहा, ओम नारायणाय नमः स्वाहा, माधवाय नमः स्वाहा. गोविंदे जास्तो वृक्षाल्य विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः.
झाला का सगळ्यांना? गुरुजींना करतोय तो. आजी आजोबांना करू नये का दोघं आजींना करू नये जा.
नमस्कार केला तर दोघी आजींना कर, आजोबांना कर.
आजोबांना कर आणि त्या दोघी आजींनाही करू नये बेटा.
पटकन करू नये.
मग पप्पाच्या मांडीत बसत आहे.
दादाला चांगली सर्दी झाली आहे.
लक्ष्मीनारायणाभ्यां नमः, उमामेश्वराभ्यां नमः, वाणीभ्यां नमः, श्रीवृंद्राभ्यां नमः, माता पितृधर्मेभ्यो नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, देवताभ्यो नमः, एतत् कर्मधान सिद्धिविनायकाय सहित संगाय परिवाराय नमो नमः.
आला तो. नाचत नाचत येतो तो.
सर्वेभ्यो देवेभ्यो सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. म्हणा, तुम्ही सत्यनारायण व्रत का करीत नाही? पण सत्यनारायण व्रत कसं करणार? माझ्याकडे काही पैसा अडका नाही, भगवंताचं व्रत सुद्धा करू शकत नाही. म्हणाले ठीक आहे. हा ब्राह्मण घरी आला, अखंड भगवंताचं नामस्मरण या ब्राह्मणाच्या मुखामध्ये होतो. नारायण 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 असं अखंड भगवंताचं नामस्मरण या ब्राह्मणाच्या मुखामध्ये होतं. रात्र निघून गेली, सकाळ झाली, रोजची.
का बा नमस्कार. चला पूजा झालेली आहे आमच्या आता. जा चला आता जेवणाची तयारी झाली आहे. काका काकू आणि सगळेजण बसत आहे आणि जेवणासोबत चाललेला आहे ब्लॉग बघणं आमचा.
हा ब्राह्मणच करायचा.
असं बस बस. हो तुझी आजी तिकडे.
आजोबांना कर.
बर.
हा बस.
शंभूराजांचं चाललंय आमच्या इथे बसून जेवण करणं. ए शंभूराजे,
शंभू ऐका आणते.
ए A for apple, A for apple. सवाष्ण ब्राह्मण जेवून गेले. शंभूला मागच्या घरात त्याची आत्या जेवू घालते. आता आई, मी आणि आबोली आम्ही तिघ जण बसायचं राहिलो जेवायला. आता बसतो, या तुम्ही पण. हो, आज आहे वरण भात, गंगाफळची भाजी, पोळी, चटणी, कोशिंबीर, प्रसादाचा शिरा, पेढे. या जेवायला. सत्यनारायण झाला आमच्याकडे आणि मस्त खाऊन पिऊन आम्ही झोपलो होतो. आता हे काट्याचं झाड आहे गुलाबाचं, म्हणून या एरियामध्ये गायींना घुसता येत नाही. हे बघा, आणि जास्वंद किती छान वाढलं होतं, पूर्ण खाऊन गेल्या गाई. इकडच्या बाजूचं पूर्ण खाऊन गेल्या. इतकं आहे म्हणजे फक्त हे एवढं वरतीच आहे तेवढं शिल्लक आहे, बाकी पूर्ण सगळीकडचं खाऊन गेलाय बघा. पूर्ण मोकळं होऊन गेलं. इथे इथपर्यंत येऊन खाऊन गेलाय. करून ठेवलंय की नाही असा उपक्रम. आता त्याच गायींमुळे हे जास्वंदीचे झाड वाढायला आम्हाला दोन वर्ष लागले. तोपर्यंत ते वाढतच नव्हतं. कसं तरी ते वाढलं. आम्ही त्याला छान अडकण लावून ठेवतो. ओ त्याला छान आम्ही अडकण वगैरे लावून ठेवतो की व गायींनी खायला नको. तर लोक त्यांना आम्ही साडी लावली होती, ती खाली पाय देऊन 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 खाली गेला की आम्हाला फुलं तोडता येत नाही. आणि आम्ही दोन चार दिवस गावाला गेलो होतो ना, त्यावेळेला लोकांना मजाच होती, कारण दिवसाला छान फुलं येतात, आठ दहा फुलं तरी येऊन जातात. मग असं वाटतं की अरे फुलं आहे, तुम्ही मागून घ्या ना आम्हाला. मागत नाही, चोरून तोडून नेतात. मागाल तुम्ही आम्हाला की आम्हाला दोन तीन फुलं द्या, आम्ही सहज देऊन देऊ की घ्या. जास्त फुलं असले की आपणही देतो. आता जर झाडाला दोनच फुलं आले तर आम्ही पण असं वाटेल ना आम्हाला की आमच्या घरच्या देवांना आम्हाला हे दोन फुलं व्हायचे. तशी भावना नसते कोणाची. सगळ्यांचं म्हणणं असतं की तुम्ही फक्त आम्हालाच द्या. आता हा एक गिलक्याचा वेल आहे, हा दुसरा वेल आहे, इथे इथे तिसरा वेल होता आमचा, तो इतका पूर्ण वरपर्यंत चालला गेला होता, पण काही लोकांना ते पण रुचलं नाही. अगदी या गिलक्याचा वेलची जी आपली ही नारळाची दोरी आहे ना, ही नारळाची दोरी ही तर काही इथून ओढलं की तुटत नाही, पण वर जाऊन गच्चीवर जाऊन, आता आम्ही मध्यंतरीच्या वेळेला गावाला गेलो होतो ना, त्यावेळेला वर जाऊन गच्चीवर जाऊन तिथे सुद्धा अशी तोडलेली दिसत नाही, गाठ सोडलेली आहे. आणि इथे खाली खाली जे आम्ही त्याला छान अडकण वगैरे केलं होतं किंवा तुटायला नको म्हणून वीट वगैरे लावून विटेला पॅक करून जसं नेहमी करतो तसं लावलं होतं, तर तो पूर्ण वेलच गायब करून दिला. आता लोकांना काय म्हणावं आपण यावर, गिलके घ्या ना म्हणा आमच्याकडचे, वेल तोडून येत आहे.
आमच्या इथे ना मस्त आहे बघा, कबू मामा दिसतोय वरती. अरे शंभू उडून जातील ते. चल बराबर, चलो चलो चलो.
हा ते उडून जातील ना रे.
चला चला बराबर चला. पण वरती आलो ना की ते उडून जातात शंभू. इकडे आहे, समोर आहे, समोर. इथे समोर पण एक बसली जात. हे बघ कसं पळतो. दिस आहे पळ पुढे पुढे. बघ तू पळाला ना म्हणून लगेच पळाला तू, तर लगेच पळून गेली ती.
सो गाईज, संध्याकाळ झालेली आहे आणि हे बघा बैल विकणारे आले होते, त्यांच्याकडनं आम्ही बैल घेतले. मात्र यंदा ना फक्त बैलच दिले, त्याच्याबरोबर त्यांनी गुराखी दिलेलाच नाहीये. आणि मी विचार केला बैलांना रंग दिलाय की नाही बघून येतं, येताना गे गेरून असतो तो घेऊन येऊ. आणि लहान असताना ते रंगवा रंगवीचे कामं करत होतो, यावेळेलाही करत होतो. पण तर रंगवलेले आहेच ते, त्यावर आता फक्त चुना आणावा लागेल आणि चुन्याने ठिपके ठेवावे लागणार. उद्याचा आहे बैल पोळा. काय शंभू ते बैल आमचे शंभू खेळत असतो है ना. यावेळेला आम्ही ते मोठे बैल आणले नाही, शंभूसाठी आणावे लागतील. आता किंवा उद्या जर आला आमच्याकडे. कोणाचे बैल आहे ते? तो खेळणारच का? <laughs> पूजा झाली की त्या बैलांना दोरी बांधायची आणि शंभूला द्यायची. शंभू खेळत राहतो, हे की नाही? हो की नाही शान? हो की नाही? चित्ती मूर्ती त्वरा भय करी द्या तो तुला अंतरी, वाचा शुद्ध करी विलंबन करी पावे त्वरे सुंदरी, माते एक कबीरे त्वरा भय करी. आता दुकरता वाढता विनाची निर्भय पूर्वी प्रेम कृपा जयाची. छान सत्यनारायणाची पूजा झाली आणि आता त्याच्यावर अक्षर टाकले, कारण आमचा शंभू कधी काय कुठे धक्का मारेल काय करेल सांगता येत नाही. म्हणून आता ही सगळी जा व्यवस्थित पूजावर अक्षर टाकून झालेली आहे आणि मी आता हे सगळं आवरून घेते. तर जोरदार पाऊस चालू झालाय, आम्हाला जायचं होतं बाहेर. शंभू म्हण बारिश आई लेकर आता.
हे बघ, मी तुला एक सीन सांगतो, याला धर.
ओ हो, जा पुढे जा थोडासा गाडीजवळ. ओ डोकोवाला करू नको.
असं नाही, असं धरायचं जरा.
पप्पाला येऊ दे.
आणि आईकडे बघ, वरती घे ना वेड्या छत्री.
छत्री कुठे? पाऊस कुठे लागतो?
हा असं ठेव आणि बघ पप्पा कुठे गेले. हळूहळू जा बरं, हे सटक सटकशील नाही तर तू. आता हळू जा, हळू जा आणि आईकडे बघ.
पाऊस कुठे लागतो बेटा?
अरे छत्री घेणार हे आज खरं नेहमी आमचा शंभून ऊन होतं ना तेव्हा छत्री घेऊन खेळायचा.
अरे पाऊस कुठे लागतो? तुझ्या डोक्याला लागतो ना, मग डोक्यावर धरायचे.
मग आज छान जोरदार पाऊस आलाय, आम्ही म्हटलं आजच उभा राहा.
हा लावला दे दादा, थोडा दक्षिणेकडे तो थोडा सरळ कर.
चाललंय पाहून घ्या.
अरे यार पाऊस ओला होता शंभू.
आजचा मसाले भात, सॉरी कोणता भात आपा? सोया सॉस काय म्हणता येईल आप्पाला?
याला काय म्हणता येईल?
हा तुझ्या भाताला
याला soybean rice, sorry
soya sauce rice काय
हा सोया सॉस राईस.
असा आमचा भात हे बघा याच्यावर टाकला गेलाय आणि तेच करण्याचं काम चालू आहे इथे आमच्या आप्पाचं. आज बायकोला सुट्टी दिलेली आहे आप्पाने. काय म्हणणं आहे यावर?
कधीतरी सुट्टी द्यायला पाहिजे,
ए काय म्हटलं, काय म्हटलं आप्पा?
कधीतरी बायकोला सुट्टी द्यायला हवी ना.
म्हणून दिले का? शंभूची आत्याचं आणि त्याचं काम चाललंय पसारा आवरणं.
हा, माझं आवरणं त्याचं करणं.
नाही नाही, तू त्याला म्हटलं टाक,
नाही नाही, माझं आवरणं आणि शंभूचं पसारा करणं.
आवरात आहे.
आम्ही खेळतो कांदे लसूण यांच्यासोबत.
मग भाज्या माहिती पाहिजे. मुळात काय ना, तो सगळं टी व्हीमध्ये बघतो. टी व्हीमध्ये त्याने कांदे आणले की तो घरातनं कांदे आणतो, टमाटे आणले की तो टमाटे आणतो.
शंभू, हे घे फोन तुझा. आजीचा फोन आलाय.
आता हा टमाटर चाललाय ना, मग घरा इथे टमाटे पण असते, सगळं भाजीपाला असतो इथे. आवरा
दिवसात किती वेळा आवरतो आपण हे?
आताचं कामच ते असतं, तज्ञ काही नाही. तो
अरे ती बघ काय वाजवते अबोली.
अरे तांबरे आता गेला तो तिकडे.
पसारा आवडते ती. शंभू रिकामं करायला बोलवला गेला तो.
नाही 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 नाही,
आपा त्याला बोलव. त्याची आता मग किती गाईत भरते त्या निमित्ताने.
तुला आवरायला लागेल बरं.
शंभू मी कसा धाक असतो की नाही, तसा तिच्या आत्याला शंभूचा धाक आहे की तो येऊन रिकामं करेल. शंभू बिग बॉस लागला, बिग बॉस. आत्या सगळं रिकामं कर.
आता हे सगळं हे सगळं तुझी आई आणि तुझे पप्पा आवरणार. आत्याचं काम झालं,
नाही म्हणा, नाही आवरावंच लागेल म्हणा.
आत्याचं काम झालेलं आहे.
आणखीन दोन महिने
इकडे बघ, आत्याचं काम झालंय आता. पण आता ते आत्या आवरणार नाहीये, कारण ते तूच आवरा काढायला लावलं.
तिला तुलाच आवरावं लागणार आहे.
शंभू.
उद्या आहे बैलपोळा. लहानपणी ना खूप गंमत असायची. ते मातीचे बैल आणा, त्यांना आपल्याकडे असलेल्या कलर्सने रंगवायचे. मग मी माझा वेगळा रंगवायची, मन्नू वेगळा रंगवायचा. आणि बैलपोळ्याच्या ज्यांच्या मातीच्या बैलांविषयीचे शंभू मन्नूची काहीतरी गंमत आहे, ती मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगणार आहे. आणि शंभूचं तर आमचं अजून आत्ता कळायला लागलं आहे, त्यामुळे आम्ही त्याला आता आता आणायला लागलो आहे मोठे बैल. या आधी तर छोटेसे बैल आणले की झालं, ते मग आम्हाला तुळशीत किंवा इतर झाडांना टाकावे लागायचे. मात्र आता त्याला खेळता येतं आणि समजायला लागलं, त्यामुळे तो खेळतो छान. तर उद्या बैलपोळा आहे, तुम्हाला सगळ्यांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.